जय हिंद. अ, मी दिलीप कुमार राजेंद्र गायकवाड, चेअरमॅन, अ, लिंकन इंटरनॅशनल स्कूल उदगीर. अ, सर्वप्रथम अ, लोकाक्षर न्यूजचे मध्यवाड सर, आपण आलात त्याबद्दल अ, मी आपला आभारी आहे. खरं तर अ, या शाळेची जी निर्मिती जी अ, झालेली आहे, याच्या मागचा उद्देश असा आहे की आम्ही खूप म्हणजे अ, अ, त्याला काय म्हणतात, तळागाळातून वर आलेले माणसं आहे, म्हणजे गरिबीतून पुढे आलेले माणसं आहेत. तर शिक्षण हा एकमेव असा एक मार्ग आहे की त्याच्या अ, पासून आपली गरिबी हटू शकते, परंतु त्याच्यासाठी योग्य आणि दर्जेदार शिक्षण आपल्याला मिळालं पाहिजे. म्हणून या उदगीर अ, शहरातील किंवा परिसरातील अ, भागामध्ये जे काही अ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत किंवा शेतकऱ्यांची मुलं आहेत, ते मोठ्या मोठ्या शाळेमध्ये एवढी फीस पे करू शकत नाहीत किंवा ते शक्य नाही. म्हणून अशा विद्यार्थ्यासाठी, अशा शेतकऱ्यांच्या मुलासाठी एक आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा आज अ, मी इथं उभी केलेली आहे, जेणेकरून ते विद्यार्थी अ, चांगल्या अभ्यासक्रमापासून वंचित राहू नये, जेणेकरून अ, त्यांचे स- ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळं फुलफिलमेंट झाल्या पाहिजे. आता उदाहरणामध्ये अ, आम्ही अ, जे काही उपक्रम आम्ही या ठिकाणी चालू केलेला आहे, जपान बेस एज्युकेशन सिस्टम त्याला आम्ही नाव दिलेलं आहे. आज जगामध्ये चार पाच जे देश आहेत, कंट्री आहे, त्यांची जी डी पी जर बघितली तर नंबर एकला आहे अमेरिका, नंबर दोनला आहे चायना, त्याच्या बाद आहे फ्रान्स, जर्मनी, जपान, त्याच्यानंतर आपला नंबर लागतो. ह्या चारी पाचही देशाचा जर अभ्यास केलं, यांच्या शिक्षण अ, जे काही शिक्षण देतात त्यांच्या जे पद्धती जर अभ्यास केलं तर त्या तिथल्या तिथल्या दो- देशाच्या जे तज्ज्ञांनी त्यांनी अ, अ, उद्योगावरती भर दिलेला आहे. म्हणजे इनोव्हेशन, नवीन नवीन शोध लावणे, त्या मुलामधलं हिल हिडन टॅलेंट ओळखून त्या त्या पद्धतीने त्यांना अभ्यास देणे. म्हणून आज त्या अ, देशातले त्या अ, सगळे स्टुडंट जे आहेत आज उद्योग करतात आणि उद्योगामुळेच पैशाची निर्मिती होते, जी डी पी उद्योगामुळेच वाढते. म्हणून त्या एका म्हणजे अ, अभ्यासक्रमानुसार मी आपल्या इथल्या उदगीर अ, वासियांना अशी एक शाळा निर्माण करून दिली की इथं फक्त कमीत कमी फीसमध्ये इथला विद्यार्थी उद्योजक होऊ शकतो, कमीत कमी फीसमध्ये इथला विद्यार्थी कलेक्टर होऊ शकतो, कमीत कमी फीसमध्ये इथला विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर्स. म्हणजे आम्ही लहान पहिलीपासूनच अशा विद्यार्थ्यांचे पूर्ण पूर्वतयारी हळूहळू हळू करून घेतो. ज्यावेळेस तो दहावीला बारावीला जाईल तो इझिली ह्या सगळ्या परीक्षा क्रॅक करेल. आणि सोबतच आम्ही भारतीय आपली जे प्राचीन परंपरा आहे, जे गुरुकुल पद्धती आहे, त्याचं सुद्धा आम्ही याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे, जेणेकरून शिक्षण घेऊन किती जर शिक्षण आपण घेतलात, आपण गोल्ड मेडलिस्ट झालात, आपण पीएच डी झालात, सगळं काय झालं, जर आपल्याकडे जर सभ्यता नसेल, काही संस्कार नसतील, आदर नसेल, त्या शिक्षणाचा काहीही फायदा नाही. म्हणून आम्ही लहान वयापासूनच मुलांना आदर, आईवडिलाचा सन्मान कसा केला पाहिजे, वडीलधाऱ्याचा सन्मान कसा केला पाहिजे, आपली संस्कृती काय, आपले संस्कार काय, आपल्या देशावरती प्रेम किती असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही लहानपणापासूनच मुलांना शिकवतो. एकंदर ही शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाची आहे आणि या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये कमीत कमी फीसमध्ये फक्त बारा हजार रुपये वर्षाला ते पालकांनी पे करायचं आहे. त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या गोष्टी शिकवतो. आणि परत काही अडचण जर निर्माण होत असेल तर आम्ही महिन्याला हजार रुपये देऊन सुद्धा त्यांना आम्ही शिक्षण त्यांना देऊ शकतो. अशी मी एक चांगली कल्पना मी माझ्या डोक्यामध्ये मांडली आणि अशा पद्धतीने मी इमारत उभी केली. आम्ही तुम्ही जर इन्फ्रास्ट्रक्चर बघता तर आंतरराष्ट्रीय दर्जाचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. याच्यामध्ये सगळ्या लॅब्स आहेत, एक इलेक्ट्रिकल लॅब आहे, मेकॅनिकल आहे, ऑटोमो इव्हन फार्मिंगचं सुद्धा आम्ही यांना शिक्षण देतो. अशा पद्धतीनं या शाळेमध्ये शिकून जर मुलगा बाहेर पडला तो कधीही बेरोजगार राहणार नाही. त्याला जर नोकरी जरी नाही मिळाली तर कमीत कमी तो काहीतरी उद्योग करेल आणि भविष्यकाळामध्ये उद्योगपती होईल असा मला एक विश्वास वाटतो.
साहेब, आता आपण पाहत असतो उदगीर आणि परिसरामध्ये तुलना करायची नाही, पण शिक्षणाचा व्यवसाय किंवा व्यवहार म्हणून इकडं पाहताय आणि अशा अवस्थेमध्ये तुम्ही सेवा म्हणून हे सगळं करताय अतिशय अल्प फीसमध्ये वगैरे, तर हे याचं कारण काय एक? आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडं जे स्टाफ दर्जेदारच असणार आहे आहे आणि सगळ्या प्रॅक्टिकलसाठी किंवा जे अनुभव असतील विद्यार्थ्यांना नवनवीन अनुभव, त्यासाठी सुद्धा रचना अशा पद्धतीची आपण केला, तर हे शक्य कसं आहे?
ह्याच्यामध्ये सर ह्याच्यामध्ये शिक्षणाचं जे बाजारीकरण जे म्हणताय ना, तुम्ही व्यावसायिक व्हा, त्याच्यात काही अडचण नाही, परंतु समोरच्या जे व्यक्ती आहेत हा ग्रामीण भाग आहे, इथलं पर हेड जो इन्कम आहे फार कमी आहे, तर आपण त्यांना म्हणजे एवढी फीस मागू शकत नाही आणि ते देऊ शकत नाही. ह्या ग्रामीण भागामध्ये कुठले उद्योग नाहीत, ह्या ग्रामीण भागामध्ये कुठला रोजगार नाही आणि शेतकऱ्यांचं जर आपण उत्पन्न बघितलं, जेवढं त्यांनी इन्व्हेस्ट करतं शेतामध्ये तेवढं सुद्धा निघत नाही. मग आम्ही कुठल्या आधारावरती त्यांच्याकडून भरमसाठ फीट घ्यायची फीस घ्यायची? आम्ही सेवा नाही आहे, तो उद्योगाचा आहे, उद्योग असला पाहिजे, परंतु कमीत कमी फीसमध्ये त्या विद्यार्थ्याला, त्या पालकाला परवडलं पाहिजे आणि अशा पद्धतीची फीस आम्ही ठेवलेली आहे. बाकी ह्याच्यामधून एक राष्ट्रसेवा पण आहे. आपण प्रत्येक माणूस जन्माला येतो आणि एका दिवशी एक्झिट होतो, परंतु एक्झिट होण्याच्या पहिले जो काय आपल्याला वेळ मिळालेला आहे, कालखंड मिळालेला आहे, तेवढ्या कालखंडामध्ये आपण आपल्या देशावर, आपल्या समाजावर आपला इम्पॅक्ट पडला पाहिजे. तो एक आमच्या त्या ह्याचा उद्देश आहे म्हणून समजा, सामाजिक भूमिका त्याच्या मागची आहे.
आता आपल्याकडं प्रयोगशाळा आहे किंवा नवनवीन ज्या वेगवेगळ्या विद्यार्थ्यांसाठी प्रॅक्टिकली शिकवण्यासाठी कुठल्या कुठल्या बाबी आता उपलब्ध आहेत सध्या आपल्या?
आमच्याकडे सुरुवातीला आम्ही पहिलीला ज्यावेळेस मुलांचं ॲडमिशन होतो त्याची आम्ही परीक्षा घेतो. तर त्या विद्यार्थ्याकडे कुठलं हिडन टॅलेंट आहे, तो उद्योजक होऊ शकतो का, तो अभ्यासामध्ये हुशार आहे का, त्याला जनरल नॉलेज आहे का, तो आणि कुठला व्यवसाय करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टीचं आम्ही एक दोन वर्षामध्ये परीक्षण करतो. आणि तो तिसरीला चौथीला जाईल म्हणजे आम्हाला लक्षात येतं, मग त्यानुसार त्याला कुठल्या, आता इलेक्ट्रिकलची आमच्याकडे लॅब आहे, आमच्याकडे ऑटोमोबाईलची लॅब आहे, आमच्याकडे फार्मिंगची आहे, आमच्याकडे आज मुलीवासाठी ब्युटी पार्लरचं आम्ही त्याच्यामध्येच त्या फीसमध्येच आम्ही कन्सिडर केलेलं आहे आणि शिलाई मशीनचं आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्याचं ज्या ज्यामध्ये रस आहे ते आम्ही ओळखून त्याच्या पद्धतीचं आम्ही त्यांना प्रशिक्षण देतो. म्हणजे शिक्षणासोबतच उद्योगाचे धडे, शिक्षण आणि उद्योग ह्या दोन्हीचं मिलाप आम्ही या ठिकाणी केलेला आहे. कारण काय जगामध्ये फार कमी नोकऱ्या राहिलेल्या आहेत. कारण आप तुम्ही बघताच आज नीटची परीक्षा घ्या, आज इंजिनियर जेईची घ्या, हजारो लाखो मुलं आज रस्त्यावरती फिरत आहेत, कारण का त्यांना रोजगार नाही. म्हणून माझी कल्पना अशी झाली की आपण सुरुवातीपासूनच या मुलांच्या बुद्धीमध्ये उद्योगाचे धडे आपण दिले पाहिजे. ज्यावेळेस तो पासआउट होऊन बाहेर होईल, जर त्याला नोकरी नाही मिळाली तर immediately they can start the self business. म्हणून आम्ही फार म्हणजे फार म्हणजे अशी त्याच्या अंतःकरणामध्ये जाऊन त्या मुलांचं सगळं हिडन टॅलेंट काढून त्यांना ते प्रशिक्षण देतो.
आता सध्या आपल्याकडं अभ्यासक्रम सी बी एस ई असणार आहे आणि त्यासाठी शिक्षक, प्राध्यापक किंवा हे जे शिकवणारे लोक आहेत आपल्याकडं ते कशा पद्धतीचे आहेत?
आज आमच्याकडे दोन हजार सतरापासून आमची शाळा सुरू झालेली आहे. अतिशय दर्जेदार आणि वेल क्वालिफाईड. तुम्ही बघाल तर एकदम असं एकदम क्वालिफाईड आहेत आणि जनरल नॉलेज युक्त आहेत, सगळ्याला संस्कार आहे, ते संस्कृती पाळतात. मी सगळ्या गोष्टीचं आम्ही एक इंटरव्ह्यू घेऊन त्यांचं सिलेक्शन केलेलं आहे, जेणेकरून एखादे विद्यार्थी समजा ढ असेल, त्याला काही येत नसेल, त्याला ते व्यवस्थित आपल्या स्वतःच्या मुलासारखं जवळ घेऊन त्यांना प्रेमानं सांगून त्याला व्यवस्थित असं हँडल करणारे आमच्याकडे टीचर आहेत. कोणीही आमच्या इथं रागराग करत नाही, कोणी त्यांना काही म्हणजे असं त्याला वाईट वाटलं असं कोणी काय म्हणत, त्याला प्रेमानं घेऊनच महिन्या महिन्याला त्यांचे टॅलेंटचे एक्झाम घेऊनच आम्ही तसं हळूहळू पुढे जातो. मग आता काही मुलांमध्ये एक हिडन टॅलेंट असतो, तो खेळाडू असतो, त्याला खेळायची खूप इच्छा असते, रनिंग करायची असते, जम्पिंग करायची असते, कबड्डी खेळायचं असतं. अशा मुलांसाठी एक सुसज्ज आम्ही एक मैदान तयार केलेलं आहे. तिथं आम्ही मॅट टाकलेला आहे की मुलं खेळताना पडल्याच्या नंतर त्यांना लागू नये म्हणून.
मग तो एक आम्ही प्रत्येक शनिवारी तो आम्ही एक प्रॅक्टिकल करून घेतो त्या विद्यार्थ्यासाठी, जेणेकरून आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना खेळामध्ये रस असला पाहिजे. हळूहळू जर त्यांची जर कॅपॅसिटी असेल, त्यांच्याकडे जर क्षमता असेल तर ते automatically they can go to world world champion, म्हणजे ते ऑलिम्पिकमध्ये सुद्धा भाग घेऊ शकतात. अशा पद्धतीचं आम्ही एक व्यवस्थित इथं त्यांच्यासाठी एक ग्राउंडची रचना केलेली आहे. आणि काही मुलांमध्ये काही हिडन टॅलेंट असतो, कुणाला <clears throat> संगीताची आवड असते, कुणाला म्हणजे आर्ट्स अँड क्राफ्ट्स म्हणजे ड्रॉइंग काढायची एक कला असते. ह्या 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 कलेला सुद्धा आम्ही इथं वाव दिलेला आहे की त्यांचं पूर्ण तो अभ्यास इथं झाला पाहिजे. वेगवेगळे आम्ही इक्विपमेंट इथं आणून ठेवलेले आहेत आणि त्याचं सेपरेट आम्ही एक टीचर ठेवलेला आहे की त्याला ड्रॉइंग काढण्यासाठी त्यांना काही त्यांच्याकडे काही गुणधर्म असतील ते सुद्धा ते विकसित आम्ही करू शकतो. अशा पद्धतीचा आम्ही अभ्यासक्रम तयार केलेला आहे. जनतेला याचा फायदा झाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मुलाला फायदा झाले, गोरगरीब जनतेच्या मुलांना याचा फायदा झाला पाहिजे की जेणेकरून हे मुलं आपल्या देशाची संपत्ती आहे आणि पुढे जाऊन हेच रोल करणार आहेत आपल्या देशाला. हीच माझी या मागची भूमिका आहे. तर परत परत या जनतेस मी नम्र आवाहन करतो, तुम्ही एक वेळेस या शाळेमध्ये या, तुम्ही शाळा पहा, तुम्हाला पटलं तरच पुढच्या गोष्टी करा आणि कमीत कमी फीसमध्ये आम्ही तुम्हाला हे सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केलेलं आहे. एवढंच या ठिकाणी मी आपल्याला नम्र आवाहन करून इच्छितो.